पोलीस भरतीच्या पारदर्शकतेवर कायमच प्रश्नचिन्ह उभं राहतं. त्यामुळे यंदा खुद्द गृहमंत्री आर आर पाटील यांनीच संपूर्ण प्रक्रियेवरच्या पारदर्शकतेची हमी दिली होती. मात्र समोर आलेलं वास्तव काहीसं धक्कादायकच आहे. चक्क एका बोगस उमेदवाराच्या मदतीनं अपात्र उमेदवारानं पोलीस दलात स्थान मिळवलंय.
पोलीस भरतीवर कायमच प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. त्यामुळे यंदा खुद्द आर आर पाटलांनी समोर येऊन पोलीस भरतीत पारदर्शकता आणण्याचा दावा केलाय. पण रत्नागिरीत घडलेला हा प्रकार आबांचा हा दावा फोल ठरवणार आहे. या ठिकाणी झालेल्या पोलीस भरतीत चक्क एका अपात्र उमेदवारानं बोगस उमेदवाराच्या मदतीनं पोलीस दलात स्थान मिळवलंय. या अपात्र उमेदवाराचं नाव आहे मोहन घुनावर. मोहननं एका बोगस उमेदवाराची मदत घेत मैदानी आणि लेखी चाचणी उत्तीर्ण केली आहे. यंत्रणेची फसवणूक केल्याबद्दल त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एक डमी कॅन्डिडेट म्हणजे दुसऱ्या कॅन्डिडेटला त्या ठिकाणी बसून आणि रिटर्न परीक्षा आणि मैदानी चाचणी, हे रिटर्नसाठी वेगळा आणि मैदानी चाचणीसाठी वेगळा व्यक्तीला त्यांनी उभं केलं होतं आणि त्या संदर्भात आम्हाला निनावी अर्ज एक प्राप्त झाला होता आणि त्याच्यामध्ये आम्ही चौकशी केली, व्हिडिओ फुटेज पाहिलं आणि त्याच्यामध्ये सत्यता आढळली म्हणून त्यांचे जे सिलेक्शन होता ते आम्ही रद्द केलेलं आहे आणि त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
पोलीस अधीक्षक दीपक पांडे या प्रकरणाची सारवासारव करत असले तरी हा संपूर्ण प्रकार संशयास्पद आहे असा आरोप करत विरोधकांनी चौकशी करावी अशी मागणी केली आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने होत असल्याचा दावा कायम केला जातो, पण रत्नागिरीत घडलेल्या प्रकारामुळे अनेक प्रश्न उपस्थित होतात. या प्रश्नाची उत्तरं संपूर्ण भरती प्रक्रियेची चौकशी झाल्याशिवाय मिळणार नाहीत. त्यामुळे आर आर पाटलांनीच लक्ष घालून या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी जोर धरते आहे. कृष्णकांत साळगावकर, जय महाराष्ट्र, रत्नागिरी.
पेडर रोडवर दोन कार्सना उडवणाऱ्या